आरोग्य विभागात मनुष्यबळाची कमतरता. Pune महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला मंजुरी असून देखील पदे रिक्तच. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की Pune महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला आरोग्य भरतीची मंजुरी देण्यात आली असून देखील पदांची भरती ही पूर्ण नाही झाली. Pune महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात वरिष्ठ अधिकारी तसेच विशेषज्ञ डॉक्टरांची 141 पदांची मंजुरी असून देखील केवळ 40च जागांची भरती करण्यात आली. अजूनही 101 जागांची भरती करण्यात आली नाही. महानगरपालिकेच्या रुग्णालयात जर तज्ज्ञ डॉक्टरच नसतील तर नागरिकांनी त्या ठिकाणी उपचारासाठी कसे जायचे? यामुळे खाजगी दवाखाना हाच एक त्यांच्याकडे पर्याय उरतो. यामुळे त्यांची आर्थिक पिळवणूक देखील होते. महानगरपालिका मंजुरी असून देखील जर डॉक्टरांची भरती करत नसेल तर यामुळे त्यांचे खरंच नागरिकांकडे दुर्लक्ष आहे का, असा गंभीर प्रश्न उपस्थित होतो. Pune महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात आरोग्य अधिकारी, विशेषज्ञ डॉक्टर तसेच शिपाई यांच्यापर्यंतच्या एकूण 48% कायमस्वरूपी मनुष्यबळाच्या जागा या रिक्त असल्याची माहिती समोर आली आहे. कायमस्वरूपी मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे याचा परिणाम आरोग्य प्रशासनाकडून रुग्णसेवेवर होत आहे. त्याचसोबत कंत्राटी कर्मचाऱ्यांवरही कामाचा तणाव हा वाढला जात आहे. Pune महानगरपालिकेच्या आरोग्य खात्यात 2067 इतक्या कायमस्वरूपी मनुष्यबळाची मंजुरी असताना देखील केवळ 1081 इतक्याच मनुष्यबळाची भरती करण्यात आली. उरलेल्या 986 पदांची भरती महानगरपालिका केव्हा करणार? नागरिकांच्या आरोग्याकडे खरंच महानगरपालिकेचे दुर्लक्ष आहे का? उपमुख्यमंत्री अजितदादांचा प्रशासनावर काही वचक राहिला नाही का? मंजूर झालेल्या आरोग्य भरतीवर मुख्यमंत्र्यांनी काही लक्ष दिले नाही, हे आश्चर्यजनक नाही का? मी प्रगती कराड आपल्यासाठी बातमी टीव्हीच्या माध्यमातून अशाच नवनवीन मुद्द्यांची माहिती घेऊन येणार आहे. तरी याची माहिती जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.